हरिश्चंद्रगडावर मधमाशा चावल्यानं 9 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. शनिवारी हरिश्चंद्रगड या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील संस्कार निकेतन वैदिक पाठशाला करंजगाव या शाळेच्या 35 विद्यार्थ्यांची सहल आली होती. काल दुपारी 2:30 वाजल्याच्या दरम्यान गड पाहून खाली उतरत असताना गडाच्या खाली एका कपारीत असणाऱ्या मधमाशांच्या पोळवर अज्ञात व्यक्तीनं दगड मारल्यानं मधमाशा उठल्या आणि गडावरून उतरणाऱ्यांना कडाडून चावा घेतल्यानं 9 विद्यार्थी यामध्ये जखमी झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांना तातडीनं राजूर येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं असून डॉक्टर अभिनय लहामटे आणि त्यांची टीम जखमी विद्यार्थ्यांवर उपचार करत आहेत. प्रतिनिधी विलास तुपे, MH Marathi, Rajur, Ahilyanagar.
आम्ही नाशिक गुरुकुलमधून हरिश्चंद्रगडाला सहलीला गेलो होतो. येताना जे बालक होते, विद्यार्थी होते, ते येताना जवळ कोणीतरी गांध्या उठावल्या मारून आणि ते उठल्यामुळे अचानक त्या हरक्याला आणि 2-4 जण, 7-8 जणांना त्या चावल्या. चावल्यामुळं मग एक प्रिकॉशन म्हणून आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये राजूरला तातडीनं आणलं. आता त्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे आणि आता व्यवस्थित आहे. ही ट्रीटमेंट झाल्यानंतर आम्ही गावी जाणार आहे, व्यवस्थित जाणार आहे, काही अडचण नाही.